नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनपूर्वक स्वागत करत आहे. हरितालिका व्रत हे सौभाग्य आणि सुख समृद्धीसाठी केला जाणारे एक महत्त्वाचे व्रत आहे. ह्या व्रत केल्यामुळे पती पत्नीमधील संबंध घट्ट होतात, प्रेम वाढतो, तसेच या व्रतामुळे चांगले आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभतो. हरितालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीच्या पूजा केलं जातं, म्हणून प्रत्येकाने हरितालिकेच्या दिवशी अशी सोपी पूजा नक्की करावी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हरितालिका आपल्याला सगळ्या महिलांनी अतिशय हा आवडतीचा सण असतो. आवडतीच्या दिवशी आवडती तर हरितालिकेच्या पूजा तुम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून जवळच्या आपण सगळ्या मैत्रिणी म्हणा किंवा नातेवाईकी म्हणा, आपण घरच्या घरी ही पूजा सोप्या पद्धतीने पण विधिवत योग्य पद्धतीने कशी करू शकते, पूजासाठी साहित्य काय आहे, त्यानंतर या हरितालिकेच्या व्रताचा उपवास आपण कधी करायचा, कधी सोडायचा, उपवासाला कुठला पदार्थ चालतो, हरितालिका व्रत जर आपण करणार असेल तर त्या दिवशी कुठल्या छोटे छोटे पण अतिशय महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहे. आणि या हरितालिकेच्या पूजाला पूजाचे विसर्जन म्हणजे उत्तर पूजा कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, कुमारिका मुली किंवा पतिव्रता स्त्री सवासिनी स्त्री या व्रत करत असतात. अविवाहित स्त्री अखंड सौभाग्यासाठी तर कुमारिका मुली चांगल्या जोडीदार, मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावे यासाठी ह्या व्रत करत असतात. आणि देवी पार्वतीने भगवान शंकरासोबत विवाह करण्यासाठी हरितालिकेचा व्रत केला होते, अशी यामागे आख्यायिका आहे. तर अतिशय साधी पद्धतीने घरच्या घरी आपल्याला हरितालिकेच्या पूजा कशी करायच्या ते तुम्हाला आधी सगळ्यात पहिला पटकन दाखवते. दुसरी गोष्टी म्हणजे आजकाल बघा बरेचसेच मंदिरात वगैरे असतील तर त्या मंदिरामध्ये पण पूजा हे होतात. शंकराच्या मंदिरामध्ये किंवा इतर कुठल्याही मंदिरामध्ये असतील तर तिथे सुद्धा ही पूजा केला जातो. ग्रुपमध्ये पण गर्दी इतका असतो की पूजा मनापासून होत नाही. तर तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ही हे करू शकता. 4-5 आपल्या जो शेजारीचे वगैरे मिळून, मैत्रिणी मिळून तुम्ही मंदिरात जमेल तर ना, जमला नाही तर घरच्या घरी तरी अशी पूजा करू शकतात. सगळ्या स्तोत्र मंत्र वगैरे काय आहे ह्या जो आपल्याला म्हणायचे आहे तो पण मी तुम्हाला सांगते. आता बघा, पूजा मी पहिला पटकन दाखवते आणि मग तुम्हाला उपवासासाठी वगैरे काय नियम आहे, तर पूजा कशी करायची आहे. इथे बघा, मी ही पूजा मांडणी काही गोष्टी करून घेतलेली आहे, ते दाखवते पटकन तुम्हाला. असे घेतलेली आहे. पाटावर वस्त्र आहे आणि छान अशी रांगोळी काढली आहे. कुठलीही पूजेची सुरुवात आपण दिव्या अगरबत्ती लावून करत असतो, तर दिव्या मी लावून घेतलेली. आता दिव्याचे आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिवेला एक छान फुलं अर्पण करायचे आणि दिवेला नमस्कार करायचे आहे. ही एक अगरबत्ती किंवा धूपसुद्धा आपल्याला लावायचे आहे. आता दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर ना बाप्पाच्या आपण स्थापना करायच्या असतो. गणपती बाप्पाच्या स्थापनानंतर पुढची पूजेच्या आपण सुरुवात करतो. तामानामध्ये तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्ती किंवा तुम्ही सुपारी स्वरूप बाप्पाच्या स्थापना केलं तरी पण चालेल. आता गणपती बाप्पावर दूध वगैरे पाणी दूधचे अभिषेक करायचे आहे. पंचामृतीने अभिषेक करायचे आहे आणि साखरेच्या वगैरे नैवेद्य दाखवायचे तरी पण चालतो. साखरेचे नैवेद्य दाखवलं तरी चालतोच. मनाभावे प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी हे हरितालिका व्रत करत आहे, तर हे दीर्घ दीर्घ दीर्घपणे पान सोडून घ्या, ठीक ठीक आहे. अशी बाप्पाची साधी सोपी पद्धतीने आपल्याला अभिषेक करून बाप्पाच्या स्थापना करायची आहे. आपल्याला बघा, हरितालिकेच्या पूजासाठी मी काही गोष्टी आधीच करून घेतलेली आहे. हळू वाळू आहे, वाळू स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर ना पाट्यावर छान मांडायचे आहे. 2 2 5 ठिकाणी विड्याचे पानं ठेवायचे आहे. प्रत्येकावर हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि सुपारी असं ठेवून घ्यायचे आहे वाळू. त्यानंतर ना मग फुलं वगैरे, पांढऱ्याचे फुलं, धोत्र्याचे फुलं वगैरे कुठलेही पांढरे फुलं वगैरे तुम्ही देवाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकता. आता पत्री आपल्याला एका कारण एका अर्पण करायचे आहे. आता पत्रीमध्ये बघा, मी तुम्हाला दाखवते की ठिकाणी ठिकाणी बरेच पत्री मी आणलेली आहे. त्यामध्ये बघा, शक्य 5 प्रकारचे किंवा 21 प्रकारचे पत्री असतात. त्यामध्ये वडा, पिंपळ, डाळिंब, आंबे पानं, त्यानंतर फुलामध्ये काही करणाचे पानं, दुर्वा, फुलं, आगरडा, बेलपान, तुळशी. तुम्ही बाजारामध्ये ते जे मिळाला ते जाई जुई वगैरे कुठल्याही फुलांच्या तुम्ही हे पत्री अर्पण करताना पण व्यवस्थित अर्पण करा. हे पान सगळे पहिल्या आपल्याला दिवशी पहिल्या दिवशी आपल्याला किंवा त्याच दिवशी स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर ना अर्पण करतो. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय ह्या मंत्राचा जप करत ह्या पत्रीच्या अर्पण करायचे आहे. आता बघा, आता ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर न बघा आपण पहिला गणपती बाप्पाच्या स्थापना केलं, त्यानंतर सती पार्वती मातेच्या मान सन्मान केले. त्यानंतर न जो शिवलिंग आहे त्यांच्यावर अभिषेक करून पत्री अर्पण केल्या. या संपूर्ण पानावर आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण केला. त्यानंतर न वटीच्या आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण केला. साधना नित्य आणि असंच व्यवस्थित दुसऱ्या दिवशी आपण सोडत आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाच्या आपल्याला गणपतीच्या हे करायचे आहे, हरितालिकेच्याही विसर्जन दुसऱ्या दिवशी करायचे आहे. दुसऱ्या गोष्टी आहे पत्री वगैरे ज्या सगळे गोष्टी आहे त्या आपल्याला निर्मलामध्ये टाकायचे आहे. खायच्या जो गोष्टी आहेत त्या सगळं आपण खाऊ शकतो आणि बाकी धान्य वगैरे तुम्ही इतर पक्ष्यांना वगैरे ठेवला तरी चालेल. पण आणि ही जो वाळू आहे शिवलिंगाच्या वाळू ही आपल्याला वाहता पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. ओटीचा जो आहे तो आपण स्वतः स्त्री वापरू शकता. या असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजेचे विसर्जन करायचे आहे. लक्षात ठेवा, पूजेची विसर्जन दुसऱ्या दिवशी काय काय घाई करू नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही सगळं सकाळी सकाळी जरा विसर्जन केलं नाही तर दुपारी उपवास सोडला तरी पण चालेल, पण त्या दिवशी विसर्जन करायचे घाई करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे शहरातील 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 शहर तालिकेच्या जे पूजा आहे तो आपल्याला सकाळपासून तुम्ही दुपारी 12 वाजता आता करायचा प्रयत्न करा. आधी कधी कधी काय होतं की महिलांनी तयारी पण करायच्या असतो, घरच्या पण आवरत असतो, मग त्यामध्ये उशीर होऊन जातो. पण अगदी दुपारी वगैरे करण्यापेक्षा शक्य तुम्ही 12च्या आत करू शकता.
12च्या आत ह्या पूजा करायच्या आहे, तुम्ही प्रयत्न करा. तर बघा, हरितालिके अशी पूजा घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण मैत्रिणी मिळून कशी करू शकतो, ही अतिशय महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायचा होता. माहिती तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.